हा श्रावणी, त्या गोलात किती आले बघ? 4. इकडे अगोदरची संख्या लिही आणि तिकडे नंतरची संख्या लिही. चुकलं. हा वैष्णव, बघ बरं इकडे गोलात किती आहे? 5 आहे. मग इथे काय कर, 5च्या अगोदरची आधीची संख्या लिही आणि तिकडे नंतरची संख्या लिही. थोडं मोठे काढायचं. हा, आणि तिकडे नंतरची. हा बघा रे, बरोबर आलंय का बघा बरं. वैष्णवचं इथे 5च्या अगोदरची इथे 4 लिहिली आणि इकडे 5च्या नंतरची 6. बरोबर आलं वैष्णवचं. टाळ्या वाजवा वैष्णवसाठी. हा पण ती हे घे पेन काढ. हा पण ती गोलात किती आले बघ? 7. इकडे अगोदरची लिहायची संख्या, तिकडे नंतरची लिहायची. बरोबर आहे का बघा रे. 7च्या अगोदर पंतीने इकडे 6 लिहिली, आधीची संख्या 6 बरोबर आली. 7च्या नंतर तिकडे 8 लिहिले, बरोबर आली पंतीची. टाळ्या वाजवा पंतीसाठी. हा.